लोणावळ्याच्या वॅक्स म्युझियममध्ये देशातील लोकप्रिय लोकांचे पुतळे बनवण्यात आलेत. त्यात अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर अशा अनेक दिग्गजांचे मेणाचे पुतळे बनवण्यात आल्याचे तुम्ही पाहिले असेल. मात्र मागील काही महिन्यापासून मराठा आरक्षणासाठी दिवसरात्र एक करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांचा देखील याच वॅक्स म्युझियममध्ये मेणाचा पुतळा बनवण्यात आलाय. जरांगे समाजासाठी एवढे मोठे कार्य करतायत, आपलाही त्यात खारीचा वाटा असावा असे आस मनाशी बाळगून मावळ तालुक्यातील बापलेकांनी हा मेणाचा पुतळा बनवलाय. पाहुयात. मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाची इतिहासात नोंद व्हावी यासाठी हा पुतळा उभारण्यात आलाय. मनोज जरांगे हजारो मराठ्यांसह मुंबईकडे रवाना झालेत. आज ते पुण्यात दाखल झाले असून उद्या त्यांचा मुक्काम लोणावळा येथे असणार आहे. जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी एवढं मोठं काम करतात, त्यात आपणही समाजासाठी करावे यासाठी हा पुतळा उभारण्यात आल्याचे अशोक माळसकर सांगतायत. मनोज जरांगे पाटील यांच्या परवानगीने हा पुतळा उभारण्यात आलाय. या पुतळ्याची उंची 5 फूट 7 इंच इतकी आहे. लोणावळा येथे मुक्कामाला आल्यानंतर 10 मिनिटे का होईना जरांगे पाटील यांनी येऊन इथे भेट द्यावी अशी त्यांची इच्छा आहे.
57-58 मोर्चे झाले, तर आमची इच्छा होती की आम्हाला समाजाला काहीतरी एक चांगलं नेतृत्व मिळावं. तर हे नेतृत्व मिळाल्यानंतर आम्ही विचार केला की जरांगे पाटील आणि व समाजासाठी आपण काहीतरी करावं. बरेच दिवस आमचा प्लॅन चालला होता. तसंच आमची युक्ती आहे, मनात आलं की आपण त्यांचा एक मेणाचा पुतळाच उभा करू आणि तो आम्ही पुसूद इथं जाऊन त्यांचं मोजमाप घेतलं आणि त्यांचं मुश्किलनी परमिशन भेटलं आम्हाला पुतळ्याचं. आणि तो आम्ही पुतळा उभा करायला घेतला, तसे 6 महिने वर्ष पण कमी पडतात, तर आम्ही 3 महिन्यात रात्रंदिवस एक करून मराठा योद्धा जरांगे पाटील यांचा पुतळा उभा केला आणि SOC झालो त्याच्यात आम्ही. नाही, काय अडचणी नाही आल्या तशा, अजून थोडंसं काम बाकी आहे तरी त्यांचं उद्या होईल. तसं आम्ही काय सांगणार आता त्यांचं त्या 24 तारखेला आम्ही सांगितलेलं आहे त्यांच्या सहकाऱ्यांना की 10 मिनटं त्यांची विजिट असावी. ते म्हणले आम्ही प्रयत्न करतोच. एवढ्या लाखो लोकांमध्ये आताच त्यांच्याजवळ 5-6 लाख लोक आहेत, आता कसे वेळ देतात त्याच्यावर आहे.
जसं की आता माझे वडील बोलले की समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि समाजासाठी चांगलं नेतृत्व चाललंय, नेतृत्व करताय जे मनोज जरांगे पाटील, जे समाजासाठी आपले नोकरीमध्ये झालं किंवा शिक्षणामध्ये झालं, आरक्षण भेटावं म्हणून जे लढा देता येते, तर त्यासाठी एक कल्पना आली वडिलांच्या मनात की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर आम्ही ठरवलं की त्या दिवसून काय केलं पाहिजे, तर आम्ही विचार केला, तर आम्ही ठरवलं की आपण पुतळा बनवू. आपलं काय मेणाचं पुतळ्याचं आपलं लोणावळ्यात म्युझियम आहे, तर आपण त्यांचं एक समाजासाठी येणाऱ्या पुढच्या पिढीला कळावं म्हणून आपण त्यांचा पुतळा बनवला. कोणात अशी एवढी काही नव्हती, पण फक्त समाजासाठी आपली जे लढा देत आहे. मी ह्याला तसा पुतळा बनवला बघायला गेलो बनवायला तर 6 महिने लागतात, पण आपण 3 महिन्याच्या कव्हर केलाय मोजमाप वगैरे घेऊन सगळं.